श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. अपेक्षांवर नाही, सत्यावर प्रेम करा. साक्षी आणि स्मिता दोघी चांगल्या मैत्रिणी असतात. एक दिवस साक्षीच्या मनात येतं, मी स्मितासाठी काहीतरी बनवावं. म्हणून साक्षी स्मितासाठी केक बनवून तिच्या घरी तिला केक द्यायला जाते. स्मिता साक्षीच्या हातातला केक पाहून आश्चर्यचकित होते आणि साक्षीला म्हणते, तू माझ्यासाठी केक बनवलास, तू किती चांगली आहेस, माझ्याबद्दल इतका चांगला विचार करतेस, तुला खूप खूप धन्यवाद. स्मिताला केक खूप आवडतो म्हणून साक्षी पुढच्या आठवड्यात पुन्हा केक बनवून स्मिताच्या घरी जाते. स्मिता केक घेऊन म्हणते, तू किती चांगली आहे, तुला खूप खूप धन्यवाद. साक्षी तिसऱ्या वेळेस केक बनवून स्मिताकडे जाते. यावेळी मात्र केक घेताना स्मिता फक्त धन्यवाद म्हणते. चौथ्या वेळी जेव्हा साक्षी केक घेऊन जाते तेव्हा स्मिता तक्रारींच्या सुरात म्हणते, यावेळी तू केक आणायला एक दिवस उशीर केलास. पुढच्या आठवड्यात जेव्हा साक्षी केक घेऊन स्मिताकडे जाते तेव्हा सल्ला देत स्मिता म्हणते, मागच्या वेळी केकमध्ये साखर कमी होती आणि तो कमी शिजवून सफरचंदाच्या जागी चेरी घालत जा, कारण मला चेरी खूप आवडते. पुढच्या पूर्ण आठवडा काही महत्त्वाच्या कामात व्यस्त असल्याने स्मितासाठी केक बनवू शकली नाही. स्मिता जेव्हा साक्षीला तिच्या घरावरून केकशिवाय जाताना पाहते तेव्हा लगेच ओरडून हाका मारून म्हणते, माझा केक कुठे आहे? वरील उदाहरणावरून माणूस सुरुवातीला चांगल्या गोष्टींचा आनंद घेतो, पण हळूहळू त्याबाबत कृतज्ञ न राहता आपल्या अपेक्षा वाढवून तक्रारी करायला लागतो. मग ही प्रक्रिया इतकी हळू होते की कोणालाच त्याची जाणीवही होत नाही. आपल्या बाबतीतही बऱ्याच वेळा असे घडते. माणूस आपल्या आयुष्यात प्रथम सगळ्या गोष्टींचा स्वीकार करतो, पण नंतर अपेक्षांची एक लांबलचक यादी बनवत जातो. जसं याने माझ्याशी असंच वागलं पाहिजे, अमुक गोष्ट माझ्याप्रमाणे माझ्या मनाप्रमाणे बनली तर मला आनंद होईल वगैरे. याच प्रकारे सासू सुना लग्नानंतर थोडे दिवस प्रेमाने राहतात, मग हळूहळू दोघीही एकमेकींविषयी स्वतःच्या अपेक्षानुसार तक्रारी करायला लागतात. त्यातूनच दुःखाची सुरुवात होते. तसंच नवरा बायकोच्या बाबतीतही घडतं. काही वर्षानंतर दोघेही एकमेकांना आपल्या इच्छेनुसार बदलण्याचा प्रयत्न करू लागतात. अशा प्रकारे माणूस एका शिंप्याप्रमाणे बनला आहे.
तो दुसऱ्यांसाठी एक कोट शिवतो आणि त्याची इच्छा असते की समोरचा त्या कोटात फिट बसला पाहिजे. त्यासाठी समोरच्याला त्याचं वजन वाढवायला लागो किंवा कमी करावं लागलं तरी हरकत नाही. म्हणजेच त्याला स्वतःला नाखुशीने बदलावं लागतं. समोरचा बदलू शकला नाही तर हा शिंपीरूपी माणूस आयुष्यभर वाट बघत बसतो, कधी समोरचा कोटात फिट बसेल आणि मी आनंदी होईल. जसं एक माणूस म्हणतो, मी माझ्या बायकोला अगदी वैतागून गेलोय, रोजच्या कटकटीनं आमच्यातलं प्रेम कमी झालंय. अशा वेळी जर त्या माणसाला विचारलं, जेव्हा लग्न करून बायकोला घरी आणलं तेव्हा तिच्याबद्दल प्रेम होतं की नाही, तर तो म्हणेल, हो, तेव्हा सगळं छान चाललं होतं, त्यावेळी आमच्यात खूप प्रेम होतं, मग आता असं काय झालं ज्यामुळे त्रास वाटतोय? याचं मुख्य कारण म्हणजे अपेक्षा, इच्छा. लग्नाच्या आधी माणसाला वाटतं लग्नानंतर माझी बायको हे करेल ते करेल, तिच्यामुळे आयुष्यात हे होईल ते होईल, पण त्याच्या अपेक्षांप्रमाणे काही घडत नाही. मग तो तक्रारी करू लागतो की आता त्यांच्यात प्रेम राहिलंच नाही. माणसाचा हा विचार त्याची अपेक्षा आहे, सत्य नाही, ही विचार करण्याची गोष्ट आहे. जेव्हा कोणी मुलगा कुणा मुलीशी लग्न करतो तेव्हा ते माणसाची माणसाशी लग्न करताना की अपेक्षा, इच्छा, आकांक्षा ही ही गोष्ट खूप सूक्ष्म असल्याने लगेच लक्षात येत नाही. म्हणूनच माणसाला याचा सखोलतेने शोध घेतला पाहिजे. खरं तर आज माणसाला आपल्या इच्छा, आकांक्षा, धारणा यांच्याशी इतकं प्रेम झालं आहे की तो समोरच्याला जसा आहे तसा स्वीकारूच शकत नाही. आता ज्याला आपला पती किंवा पत्नीबद्दल तक्रारी निर्माण होतात त्या प्रत्येक माणसाने निश्चय केला पाहिजे. पुढच्या वेळी जेव्हा त्याची पत्नी किंवा पती बडबड करेल तेव्हा आपल्या चेहऱ्यावर हसू आणून म्हणायचं, ही माझी बायको आहे, हा माझा नवरा आहे, हिला याला मीच पसंत केलं आहे. समोरचा असाच राहिला तरी मला काहीच फरक पडत नाही, माझं प्रेम, माझा आनंद नेहमी असाच राहील. अन्यथा माणसाचा असा हट्ट असतो की पती, पत्नी, मुलं, नातेवाईक हे सगळे त्याच्या काल्पनिक कोटात फिट व्हावे, त्यांनी त्यांच्या आवडीने आवडीचे कपडे घालावे, त्यांच्या कल्पनेनुसार उठावं, बसावं, बोलावं, खावं, त्यांच्या आनंदात आनंद मानावं इत्यादी. आता तुम्हीच सांगा, हे शक्य आहे का? कारण प्रत्येकाची शरीररचना, स्वभाव, आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. काहींना खरेदी करण्यात आनंद वाटतो तर त्यांच्या साथीदाराला तो अनावश्यक खर्च वाटतो. एखाद्याला स्वादिष्ट पदार्थ खाण्याचा शौक असतो तर तेच त्याच्या कुटुंब कुटुंबियांना पोट खराब होण्याचं किंवा वजन वाढण्याचं कारण वाटतं. म्हणूनच हे सत्य लवकरात लवकर समजून घ्या की प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे विचार करतो. तुम्ही त्यांना आपल्या अपेक्षेनुसार नव्हे तर ते जसे आहेत तसेच स्वीकारून त्यांच्यावर प्रेम करा. माणूस जसा आहे, जे काही काम करत आहे ते आजचे वर्तमान आहे, त्याच्यावरच प्रेम केलं पाहिजे, अपेक्षांवर नाही. खोट्या आणि काल्पनिक गोष्टींवर प्रेम केल्यानं शेवटी फक्त त्रास, दुःख भोगावं लागतं. माणूस कल्पनेवर यासाठी प्रेम करतो की त्याला असा आनंद मिळावा, तो आजपर्यंत कोणाला मिळालेला नाही. ज्या लोकांनी कल्पनेवर प्रेम केलंय ते आयुष्यभर दुःखीच राहिले. म्हणूनच जेव्हा एखादी मान्यकथा बनवाल, अमक्यानं असं करायला नको, त्याने असं केलं असतं, त्याने तसं केलं असतं तर असं झालं असतं, माझी स्थिती अजून चांगली असती तर, तेव्हा समजायचं असतं केवळ कल्पनेमध्ये आहे. या विचारांमागे खात्रीनं ही समजूत आहे की माणसाच्या बरोबर आज जे होतं आहे ते वाईट आहे आणि जे होत नाही ते चांगलं आहे. खरं तर असतं हा गळका लोटा आहे, तो कधी भरत नाही. अशा खोट्याला खोटा लोटा म्हणतात. आज माणसासोबत आज माणसाबरोबर जे होत आहे ते सत्य आहे. तो जर तरच्या विश्वात जगत असेल तर तो आपल्या समजुतींवर प्रेम करत आहे असाच त्याचा अर्थ होईल. पण स्वतःचा शोध घेताना सत्यावर प्रेम करणं शिकवलं जातं. आनंदी सुखी जीवन जगण्याचा हाच एक उत्तम मार्ग आहे. त्यात आपल्याला समजेल की लोक जसे आहेत तसेच राहिले तरीही मी आनंदी राहू शकतो, कारण माझा आनंद त्यांच्यावर अवलंबून नाही. मी दुःखी आहे त्याचे कारण मी स्वतःच आहे, म्हणून आनंदही मीच देऊ शकतो. बाहेर काही कारण दिसलं तरी प्रत्यक्षात ते माझ्या आतच आहे. या मौलिक विचारांबरोबर जीवनात घडणाऱ्या नकारात्मक घटनांना दोष न देता जे झाले ते स्वीकारून वर्तमानावर प्रेम करायला शिका. यातूनच जीवनातील नाविन्याचा आनंद घेता येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हालाही समजलं असेल यातून काय बोध घेतला तुम्ही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण म्हणतो एखाद्या व्यक्तीनं माझ्या म्हणण्याप्रमाणे वागलं पाहिजे, आपण म्हणतो त्याने हे करायलाच हवं किंवा हे असंच झालं पाहिजे, हे म्हणण्यापेक्षा हे असं झालं तर आवडेल हे म्हटलं तर किती सोपं होईल नाही का?
तर मित्रांनो, आपल्या अपेक्षावर कंट्रोल ठेवा, जे आहे ते स्वीकारा. कोणी बदलायला हवं हे मुळातच चुकीचं आहे. जो व्यक्ती जसा आहे तसा ॲक्सेप्ट करा, अपेक्षा कमी करा. जेवढ्या तुम्ही अपेक्षा कमी कराल तेवढंच तुम्ही समाधानी, आनंदाने आणि प्रेमाने राहू शकाल. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली, काही शिकायला भेटलं असेल, आवडलं असेल तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, जो कोणी चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.